मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा पोटाचा घेर कसा कमी करावा. आजकाल पोटाचा घेर वाढणे ही एक समस्या बनलेली आहे. काही जणांचे तर वजन कमी असते पण पोटाचा घेर वाढलेला असतो. विशेषतः महिलांच्या मध्ये ही समस्या जास्त असते. म्हणूनच पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो हे पाहूया. नंबर 1, वारंवार खाणे. भूक नसताना खाणे ही खूप वाईट सवय आहे. पहिले अन्न पचायच्या आधी दुसरे अन्न खाल्ल्याने जठराग्नीचे काम बिघडते. त्यामुळे व्यवस्थित अन्नपचन होत नाही व अतिरिक्त चरबी पोटावर वाढते. त्यामुळे भूक नसताना अवेळी खाणे टाळा. नंबर 2, भुकेपेक्षा कमी खाणे हा पोटाचा घेर कमी करण्यासाठीचा एक उत्तम उपाय आहे. नंबर 3, जर आपल्या आहारात वारंवार चुकीचे पदार्थ खात असाल तर त्यामुळे पोटाचा घेर वाढण्याची शक्यता असते. पचायला जड पदार्थ जसे की मैद्याचे पदार्थ, नमकीन, तळलेले पदार्थ, बेकरी प्रोडक्ट्स, मिठाई आणि मांसाहारी असे पदार्थ वारंवार खाल्ले तर त्याचे रूपांतर फॅटमध्ये होते. त्यामुळे असे पदार्थ खाणे टाळा. नंबर 4, आहारात प्रमाणाच्या बाहेर तेल वापरत असाल तर ते टाळा. तेलकट मसालेदार पदार्थांमुळे अन्नपचनक्रिया मंदावते, त्यामुळे पोटाचा घेर वाढत जातो. नंबर 5, आहारामध्ये साखर आणि मीठ जास्त वापरल्यामुळे सुद्धा पोटाचा घेर वाढू शकतो, कारण साखर आणि मीठ हे हायग्रोस्कोपी पदार्थ आहेत, म्हणजे शरीरातील द्रव्य भागाचे शोषण करणारे हे दोन घटक आहेत. नंबर 6, आपल्या चुकीच्या झोपेच्या वेळा आणि सवयी हेही पोटाचा घेर वाढण्याचे मुख्य कारण आहे. जेवणानंतर लगेच झोपणे, दुपारी झोपणे, रात्री उशिरापर्यंत जागणे आणि सकाळी उशिरा उठणे या सवयीमुळे वातदोष, पचनशक्ती बिघडते आणि परिणामी पोटाचा घेर वाढतो. नंबर 7, पोटाचा घेर वाढण्याचा बैठी जीवनशैली हे एक मुख्य कारण आहे. आजकाल लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांची हालचाल कमी झालेली आहे. व्यायामाचा अभाव, दिवसभर बसून राहणे यामुळे पोटाचा घेर वाढतो. म्हणून शरीराची नियमित हालचाल व व्यायाम करणे आवश्यक आहे. नंबर 8, पोट साफ न होणे, अपचन, पोट फुगणे या समस्या ज्यांना आहेत त्यांना पोटाचा घेर वाढण्याची देखील समस्या असते. नंबर 9, स्त्रियांमध्ये गरोदरपणात किंवा रजोनिवृत्तीच्या काळात पोटाचा घेर वाढणे ही समस्या जास्त असते. यासाठी नियमित व्यायाम व संतुलित आहार हाच एक उपाय आहे.
नंबर 10. रोज सकाळी गरम पाणी पिणे पोटाचा घेर कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. गरम पाण्यात लिंबू आणि आले टाकून पिल्यास पोटाची चरबी सहज विरघळते व शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. नंबर 11. रोज सकाळी पायी चालणे, जॉगिंग करणे, दोरी उड्या किंवा व्यायाम करणे पोटाची चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. याने हळूहळू फॅट्स कमी होते व पचनतंत्र सुधारते. नंबर 12. नारळाच्या पाण्यात इतर फळांपेक्षा जास्त इलेक्ट्रोलाइट असतात. नारळाच्या पाण्यातून नैसर्गिक शुगर मिळते. त्यामध्ये कृत्रिम कॅलरीज नसल्यामुळे लठ्ठपणा वाढत नाही. शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते. नंबर 13. आहारात विविध भाज्यांचे सूप घ्या. विशेषतः रात्रीच्या जेवणात द्रव पदार्थ, पचण्यास हलके व कमी कॅलरीज असलेले पदार्थ घ्या. त्यामुळे ते वजन वाढू देत नाहीत. नंबर 14. दिवसातून 2 ते 3 वेळा ग्रीन टी पिणे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते. ग्रीन टी पिल्यामुळे फॅट्स लवकर बर्न होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.